राज्यातील नगरपालिका नगरपरिषदेत भाजपाला अभूतपूर्व यश मिळाले. नगरपालिकांच्या निकालानंतर AHILYANAGAR शहरात भाजपाच्या वतीने जल्लोष करण्यात आला. शहरातील प्रोफेसर कॉलनी चौक येथील छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी फटाके फोडून मिठाईचे वाटप करत नागरिकांसोबत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. या आनंदोत्सवात भाजपच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह नगरकरांनीही सहभाग नोंदवला. राज्यात महायुतीने केलेल्या भरीव कामांना मतदारांनी दिलेले यश असून नगरपालिका तो बस झांकी है, महानगरपालिका अभी बाकी है असं म्हणत महानगरपालिकेत देखील भरीव यश मिळणार असल्याचा विश्वास शहर जिल्हा सरचिटणीस निखिल वारे यांनी व्यक्त केलाय.
आज जे राज्यातील नगरपालिकेचे निकाल लागले त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला अतिशय अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच महाराष्ट्राच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ तसंच AHILYANAGAR जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व असं यश मिळालेलं आहे. कधी नव्हे एवढे नगराध्यक्ष नगरसेवक निवडून आलेले आहे आणि हा सर्व महायुतीने जे राज्यामध्ये काम केलेलं आहे त्याला जनतेने भरभरून दिलेला प्रतिसाद आहे. आणि अजून तर महानगरपालिकेची निवडणूक होण्या बाकी आहे. मी तर असं म्हणेल, नगरपालिका निवडणूक तो झाकी आहे, महानगरपालिका निवडणूक अभी बाकी आहे. आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील इतक्या मोठ्या प्रमाणावर यश भारतीय जनता पार्टीला मिळेल अशीच मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचे सर्व नूतन नगराध्यक्ष असतील, नगरसेवकांना मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
संपूर्ण महाराष्ट्रात ज्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्यात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने सव्वा दोनशे नगराध्यक्ष निवडून आणून एक विश्वविक्रम केलाय. आज भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने ऐंशी टक्के जागा जिंकलेल्या आहेत आणि त्याचबरोबर या सगळ्या नगरसेवकांच्या ज्या सीट्स होत्या त्यातल्या पन्नास टक्के जागा एकट्या भारतीय जनता पार्टीने जिंकल्या आहेत आणि महायुतीने ऐंशी टक्के जागा नगरसेवकांच्या जिंकल्यात. एक मोठा विजय या स्थानिक स्वराज्य संस्थात, नगरपंचायती, नगरपालिकामध्ये आज आम्ही महायुती म्हणून साजरा करतोय. आणि मला नक्की खात्री आहे की विजयाची घोडदौड जी विधानसभेला सुरू झाली आहे देवाभाऊंच्या नेतृत्वात, लाडक्या देवाभाऊंच्या नेतृत्वात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात जी घोडदौड सुरू झाली आहे ती पुढच्या काळात महानगरपालिकेलाही आम्ही कायम ठेवू. आजच्या जे यश आमच्या AHILYANAGAR जिल्ह्यात मिळालंय त्याचं सगळं श्रेय आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब आणि आमच्या पक्षाचे सर्व आमदार यांना जात आहे. आणि आज आम्ही AHILYANAGAR महानगरमध्ये नऊ महायुतीचे नगराध्यक्ष करू शकलोय. त्याचबरोबर एकट्या भारतीय जनता पार्टीचे सात नगराध्यक्ष आम्ही अहिल्यानगरमध्ये केलेत. आणि माझ्या माहितीनुसार आजपर्यंतच्या इतिहासातील हा सगळ्यात मोठा विजय आहे. आणि हा विजय आज महाराष्ट्रात सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या जल्लोषाने साजरा करतायत. आणि मी या निमित्ताने AHILYANAGAR जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला भरभरून मतं दिले, महायुतीला भरभरून मतं दिले. आणि पुढच्या काळातही AHILYANAGAR महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी महायुतीचा झेंडा फडकणार आहे आणि मोठ्या संख्येने आमचे नगरसेवक महानगरपालिकेत निवडून जाणार आहेत. आणि AHILYANAGAR शहरवासीय पुढच्या काळातलं विजन डोळ्यासमोर ठेवून ट्रिपल इंजिनचं सरकार नक्कीच महानगरपालिकेत आणणार आहे. आजचा हा विजय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन देणार आहे. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचं, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि मायबाप जनतेचं मी खूप खूप आभार मानतो.